आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी म्हणजेच मोबाईल धारकांसाठी केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपला भारत देश हा झपाट्याने डिजिटल होत आहे, पण आजच्या या डिजिटल युगात सायबर फसवणुकीच्या घटना देखील दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. मागील काही दिवसांमध्ये अनेक मोबाईल वापरकर्त्यांची लाखो हजारो रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. त्यांची बँक खाती देखील रिकामी करून टाकण्यात आली आहे. ऑनलाईन सायबर फसवणूक ही बहुतांशी बनावट व फेक सिम कार्डद्वारे केली जाते. अशा फेक व बनावट म्हणजेच खोट्या सिम कार्डवरून होणारी लुबाडणूक व घोटाळे व तसेच गुन्हेगारी कारवाया रोखण्यासाठी केंद्र सरकारने कठोर निर्णय घेतले आहे. यासाठी केंद्र सरकारने एक नवीन नियम जारी केला आहे. केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ टेलिकम्युनिकेशन अंतर्गत येणाऱ्या दूरसंचार विभागाने म्हणजेच डॉटने एक महत्त्वाची अधिसूचना जारी केली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने सिम कार्ड संबंधित एक अत्यंत महत्त्वाचा व मोठा निर्णय घेतला असून jio, airtel, Vodafone Idea सारख्या सर्व टेलिकॉम कंपन्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. संपूर्ण देशभरामध्ये सिम कार्ड बाबतीत एक नवीन नियम जारी करण्यात येणार आहे. आता तुम्हाला सिम कार्ड घेताना व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे पडताळणी करण्यासाठी KYC करताना प्रत्यक्ष कागदपत्रांचा वापर आता बंद करण्यात येणार आहे. म्हणजेच पेपर बेस्ड KYC चा वापर बंद करण्याचा निर्णय केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने घेतला आहे. म्हणजेच आता तुम्हाला सर्व आवश्यक माहिती डिजिटल पद्धतीने सबमिट करावी लागणार आहे. हा नवीन नियम नवीन वर्षापासून म्हणजेच येत्या 1 तारखेपासून अर्थात सोमवार 1 जानेवारी 2024 पासून संपूर्ण देशभरामध्ये लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या डॉट म्हणजेच दूरसंचार विभागाने मंगळवार दिनांक 5 डिसेंबर 2023 रोजी काढलेल्या एका अधिसूचनेत म्हटले आहे की टेलिकॉम कंपन्यांचा प्रोसेस खर्च कमी होऊन वाढत्या फसवणुकीच्या घटनांना देखील मोठा आळा बसेल. जुन्या वापरकर्त्यांनी एखादा नंबर म्हणजे एखादे सिम कार्ड बंद केल्यानंतर आता 90 दिवसानंतर तो नंबर नवीन वापरकर्त्याला म्हणजेच नवीन ग्राहकाला देण्यात येईल. सर्वच सिम कार्ड वापरकर्त्याला KYC चे नियम लागू राहतील. ग्राहकांना आता एका ID कार्डवर फक्त 9 सिम कार्ड विकत घेता येतील. सध्या सिम कार्ड घेण्यासाठीच्या प्रोसेसमध्ये अनेक फॉर्म भरावे लागतात, फोटो द्यावा लागतो, ओळखीचा व पत्त्याचा पुरावा देखील द्यावा लागत होता. मात्र आता डिजिटल KYC मुळे सिम कार्ड घेण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी पुरावे कागदपत्र सोबत नेण्याची आवश्यकता राहणार नाही. तुम्ही डिजी लॉकर सारख्या ॲपचा देखील वापर करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.